नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar जंगल मेडिसिन या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर अ, एक अ, आपल्या इथे ठाणे ऑफिसमध्ये एक सर आलेले आहेत. अ, त्यांनी आपल्याकडून कोणतं औषध घेतलं होतं आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटला ते एकदा ते सांगतील, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्यांचं वय आणि ते कुठे राहतात ते सांगतील स्वतःचं. तर तुमचं नाव सांगितलं मला.
नमस्कार, माझं नाव प्रकाश सावरगावकर.
अच्छा, तुम्ही कुठे राहता?
मी राहायला बदलापूर आहे, मी मुलाकडे असतो ठाण्याला, कासा रोडवेला.
तुमचं वय किती आहे?
पेशंटचं वय सत्तर वर्ष आहे.
तुमचं वय स्व- तुम्ही स्वतःसाठी औषध घेतली?
नाही, मिसेस करते.
मिसेससाठी?
हा, मिसेस करता औषध घेतलंय, फरक पडलेला आहे.
मिसेसला काय त्रास? फरक पडलेला आहे मिसेसला.
हां, पण मिसेसला सु साध्याचा सूज यायची, दुखायचे.
तरी काय त्रास होता मिसेसला?
आता दुखणं वगैरे क- बऱ्याच प्रमाणात कमी झालेले आहे. सूज तर कंप्लीट थांबलेली आहे.
हं. कधीपासून त्रास होता अंदाजा?
जवळजवळ पाच सहा वर्ष आले.
थोडी ट्रीटमेंट घेतली होती?
ट्रीटमेंट घेतली बऱ्याच ठिकाणी, डॉक्टरची घेतलेली आहे.
हं. फरक काय?
चांगला काही नाही, पेन किलर द्यायचे, काय फरक पडतो. आता याच्यात जरा चांगला फरक पडतो.
तरी किती पर्सेंट फरक पडला तुम्हाला?
तर चाळीस पन्नास टक्के फरक.
किती महिन्यात?
एक महिन्यात, प- पहिल्या पहिल्या डोसमध्येच.
एका महिन्यात, पहिल्या डोसमध्ये ना? आणि वय सत्तर.
सत्तर.
तर अ, ह्या हे सर आहेत, त्यांच्या मिसेसला, त्यांच्या मिसेसचं वय सत्तर वर्ष. त्यांनी त्यांना एक पाच सहा वर्षापूर्वीचा त्रास आहे, म्हणजे हातपाय दुखत होते किंवा संधिवात आहे ना, आता हे हातपाय दुखत होते, संधिवात होता. ह्या गोष्टीमध्ये त्यांना चांगला असा एका महिन्यात एक चाळीस ते पन्नास टक्के रिझल्ट भेटला आहे. तर अजून जर त्यांनी सहा महिने कंटिन्यू हा कोर्स केला तर सहा महिन्यात पूर्णपणे हा त्रास पूर्णपणे निघून जाईल आणि त्यांना शंभर टक्के रिझल्ट भेटेल आणि भविष्यात पुन्हा त्रास होणार नाही. तरी जर हा जर व्हिडिओ कोणी बघत असाल तर तुम्ही जास्तीत जास्त नक्कीच लोकांना शेअर करा आणि तुम्ही सुद्धा औषधं मागून घ्या. आणि आपला यूट्यूब चॅनल जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.